मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
नमस्कार गाववाले, आम्ही आता इलो हडे खार दांड्याक.
मन उधाण वाऱ्याचे तूच पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.
आता सध्या मुंबईत पाऊस नाही हा, पण गावाक जोरात पाऊस पडता, हौर इलो हा. पण हडे अजिबात पाऊस नाही,
उधाण वाऱ्याचे तूच पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.
त्यामुळे सगळी हडेची लोक ती सगळी आज रविवार असल्यामुळे हडे सगळी इली आहेत. हडे भुतूर एक गणपतीचं देऊळ आहे, तुमका दाखवतोय माझ्या व्हिडिओत. हे बघा, हे सगळे हे गावसून इले आहेत. हे बघा, हे सगळे गावसून इले आहेत जीवाची मजा करू.
यो यो
हे बघा, हो मुंबईचा फोटो काढतात सगळ्या. हो सरमळचो, सरमळाक तुम्ही बघितलं असा शुभम कदम.
काय सांगितलं
आणि गावाक कसा पाणी कसा सफेद अगदी असा धोप, आणि पाणी काळा, सगळा काळा पाणी. हडे सगळे हे बघ, हे आता जीवाची मजा करतात. हडे बघ, बघतात काय काय, हे बघ काय काय बघतात.
तो मागा मतलब ह्याच केला तुका तुका मारतो.
आणि ह्या ह्या रागान बसला हडे याक. हडे हेका जावचा होता मॉलमध्ये, पण आम्ही हडे हेका हडे घेऊन इलो ना समुद्रार, तेव्हा रागान बसला.
सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते,
का लागो हडे बसला का
क्षणात फिरुनी आभाळाला भिडते.
मॉलमध्ये जाऊचा हा,
कधी मॉल इथं पाण्यामध्ये चाललाय, कधी जाणार?
रागान बसला हडे.
माझ्या तोंडावर राग.
का होते बेभान कसे गैवरते. मन
चला आम्ही आता तडे गणपती देवळाकडे जातो सगळेजण.
इकडे
हां, तडे सगळेजण गणपती देवळाकडे जातो. तडे भूत भुतुरी गणपतीचा देऊळ ते तुमका दाखवते.
ही गाडी ली बाजू
चला हयसून बघ तुमका रस्तो दाखवतोय बघ, सरळ रोड असो बघ, सरळ रोड वसून असं इलाच ना सरळ हडे. हा बघ हयसून हो भुतूर वगैरे जाऊ.
कोणा बिरा बघा.
हा बघ तुमका दाखवते भुतूर. हयसून रोड आहे गणपती देऊळ आहे, तुमका दाखवते गणपती देऊळ हयसून भुतूर. हयसून सरळ जाऊ हय असं, म्हणजे जास्त लांब नाही हा, सरळ जाऊ हय. अरे बघ, आणि याच्या बाजूकडे बघा ही झाळी आहे, झाळी.
कुर्ले
काय म्हणतं
कुठे भेटले दाखव, शंकू दाखव इथे. हो आपल्याकडे मुळे मुळे हो शंकू हा जितो हा.
हो बघा समुद्र. हे बघा इसरे एक ढोक इला बघा, ढोक कसला ढोक दाखवतोय पुढे जा. हा बघा गावाक असतात बघा ढोका. हा बघा समुद्र. हे बघा सरळ जाऊ वाटा बघा अशी सरळ कॉन्क्रीट. आणि सगळ्यांना बसली आहेत हवेशीर आपली, कंटाळली आहेत घरात रावान रावान सगळ्यांना इली आहेत.
रोज पावसाचे का होते बेभान कसे गैवरते मन उधाण वाऱ्याचे.
कधी पण जा, मजा येत आहे येऊ. हे बघा हयसर इला ना सरळ हयसून गणपती देऊळ आहे हयसर, दाखवते तुमका. हे बघा तुमका दाखवते गणपती देऊळ. इलो. बघा चप्पल काढायचा आहे, चप्पल काढतोय. हे बघा हयसर गणपती आहे ना ह्यो, हो तीन तोंडाचा गणपती आहे.
चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया.
सगळे मुंबईकर इली आहेत फिराक, सगळीकडे मासे धरता.
ओल्या सांज वेळी,
तो म्हणता घरी टाकलं ना त्यांना. हे काय भेंड आहे बघायचं, गरव गेलो. काय लावलं ऐसा, काय लावलं लावलं काय काय लावलं?